बघा, पीक कर्जाचं जे काही धोरण आहे, नगदी पिकं आणि ही दुसरी पिकं, पण तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे बरोबर आहे की कापसाला मी मगाशी सांगत होतो की जवळपास साठ हजार रुपये हेक्टरी खर्च येतो, पण एकरी खर्च येतो, पण त्याला पाहिजे तेवढं कर्ज दिलं जात नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून आपलं आमचं सरकार आल्यानंतर याच्यामधला एक सुधार केला जाईल आणि कर्जाचं प्रमाण वाढवून सावकाराकडे शेतकरी जाणार नाही याची काळजी Maharashtra तलं महाविकास आघाडीचं सरकार करेल. हे बघा, त्यांच्याजवळ राहिलंच काही नाही ना. बहिणी लोकसभेमध्ये यांचा दारुण पराभव झाल्यानंतर बहिणीच्या मागं लपल्याशिवाय यांचा तो दुसरा रस्ता नव्हता. पण बहिणींना आता कळलं की दीड हजार रुपये दिल्यानंतर यांनी दाजीच्या खिशातून पाच हजार रुपये महागाईच्या रुपयाने काढलेत आणि हे बहिणी आता कळलेले आहेत. त्यामुळे दाजी असतील, भाचे भाची असतील आणि बहिणी असतील, हे भाजपच्या विरोधात मतदान करणार आहे. आणि जेव्हा आम्ही याचं समर्थन केलं तरी ते म्हणतात की विरोध केला, पण आता आम्ही तुम्ही दीड हजार देतो, आम्ही तीन हजार देतो आहे आणि भाच्या भाचींना पण पैसे आम्ही देतो आहे. त्यामुळे ते घाबरलेले आहे, पायाखालची वाळू त्यांच्या घसरलेली आहे. त्यामुळे त्यांना सांगण्यासाठी दुसरं काहीच नाही. शेतकऱ्यांच्याबद्दल बोलायला तयार नाहीत. सोयाबीनला काय भाव देणार, धानाला काय भाव देणार, कापसाला काय भाव देणार, कांद्याला काय भाव देणार, त्याच्याबद्दल बोलणार नाही. पण नुसतं कटेंगे तो बटेंगे अशा पद्धतीच्या धार्मिक विवाद निर्माण करून आणि बहुजनांना कुत्र्याची उपमा देऊन आपलं राजकारण करायचा प्रयत्न बी जे पी करताय. एवढं गलिच्छ राजकारण Maharashtra त कधीही झालं नाही, ते भाजपच्यामुळे आज Maharashtra मध्ये होते आहे. मुद्दा आज माझ्यासाठी, नाना पटोलेसाठी Maharashtra वाचवणं हा मा नाना पटोलेसाठी महत्त्वाचा आहे. उद्धव ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, आम्ही तिघांनी निर्णय असा केला की जे भाजप आणि त्यांचे वरचे जे आका लोक जे Maharashtra ला लुटून गुजरातला देण्याचं जे काम करतात आहेत आणि Maharashtra कंगाल करून ठेवलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra हा वाचवलं पाहिजे. जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेमध्येही भ्रष्टाचार करतात, ती भ्रष्टाचारी व्यवस्था Maharashtra त उठून लावणं हे आम्ही तिघांनी निर्णय केलेला आहे, आमच्या अलायन्सनी केलेला आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्रीपद हा जो भाग आहे तो आज आमचा चर्चेचा विषय नाही आहे. आम्ही सत्तेत येऊच, त्यावेळेस आल्यानंतर आमचे जे श्रेष्ठी आहेत ते त्याच्यावरचा निर्णय करतील. तर यंत्रणा ह्या काही निवडणूक आयोगाच्या नसतात, यंत्रणा ह्या राज्य पातळीच्याच असतात. ते अंडरटेकिंग आता त्यांच्या ताब्यात असतात. पण अखेरी विरोधकांना त्रास कसा द्यायचा आणि त्यांना कुठल्या जाळ्यामध्ये फसवता येईल का, हा प्रयत्न ते लोक करतात आहेत. पण त्यांना अयशस्वीच येणार आहे, कारण की भ्रष्टाचारी व्यवस्थेचं म्हणजे अमित शाह आणि मोदींची गा विमान आणि हेलिकॉप्टर तपासले किंवा फडणवीसचं बिना सांगून अगर आणि एकनाथ शिंदेचं बिना सांगून हेलिकॉप्टर तपासलं गेलं तर आपल्याला पैशाच्या बॅगा तिथं पाहायला मिळतील, कारण भ्रष्टाचाराने कमवलेली व्यवस्था त्यांच्याजवळ मोठ्या प्रमाणात आहे.
निवडणूक
त्यांना करू द्या ना. Maharashtra हा स-, समजदार व्यवस्थेचा आहे, लोक जागरूक आहे, जनतेचे प्रश्न घेऊन कोण लढतो आहे आणि काँग्रेसने ही भूमिका सुरुवातीपासून घेतलेली आहे आणि आम्ही त्यांनी किती धार्मिकतेकडे कोणी यांनी घेऊन गेले तरी आम्ही जनतेचे प्रश्न सोडणार नाही. आज धर्म आणि राजकारण या दोन गोष्टीची फरकत आहेच, त्याला वेगळ्या दिशा आहेत. धर्माच्या वेळेस धर्म होईल, पण आज या लोकांच्या प्रश्नाची ही निवडणूक आहे, त्यांना न्याय मिळवून देण्याची ही निवडणूक आहे आणि काँग्रेस पक्षाची भूमिका तीच आहे आणि जनतेचे प्रश्न घेऊनच आम्ही लढतो आहे. आता या भागामध्ये आपण पाहिलं की जंगलाच्या काठामध्ये सगळ्या शेती बर्बाद केल्या जातात, जंगली जनावरांनी शेतकऱ्यांना मदत नाही. आत्ता एक जण मला मिळाले की त्याला डुकरांनी त्याचा पाय तोडून टाकला, त्याला कुठली मदत नाही. आम्ही तर खऱ्या अर्थानं या सगळ्या व्यवस्थेला, कारण की जेव्हा हा, हा कन्झर्वेशन ॲक्ट जेव्हा आला, या कायद्यामध्ये काही प्रोव्हिजन्स आहेत, त्यावेळेस हिंस्त्रपणाची संख्या जास्त होती, त्यामुळे हे जे काही तृणावर जगणारे जे जानवर होते, डुकरं असतील, हरणं असतील, या सगळ्यांना शेड्यूलमध्ये टाकलं होतं. पण वेळेप्रमाणे जेव्हा संख्या यांची वाढेल त्याला शेड्यूलच्या बाहेरही काढता येतं असा तो कायदा सांगतो आहे. तर आमचे प्रयत्न राहील की आमचं सरकार आल्यानंतर ही जी जानवर आहे, डुकरं वगैरे, हे सगळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान करते आणि तेवढा मोबदला आपण काही देऊ शकत नाही. पी जे काही सरकार सांगते की आम्ही खूप सारं वाढवलं, पण जेवढं नुकसान झालं तेवढं काही मिळू शकत नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा प्रॉपर बंदोबस्त, एक तर ताराची व्यवस्था करू आणि त्याला कसं त्याच्यापासून पीक वाचवता येईल शेतकऱ्याचं, त्याच्यावरचा सगळा प्रयत्न आमचं सरकार करेल. आता आम्ही तर काय फकीर लोक आहोत, आमचं काय तपासणार ते लोक. आणि काँग्रेस पक्ष हा जनतेचा पक्ष आहे, त्यांनी त्यांची ड्युटी केलेली आहे. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की अमित शाह मोदीचे पण तपासल्या पाहिजेत, थोडंसं एकनाथ शिंदेचेही तपासल्या पाहिजेत. दिखावा नाही, एकदम सरप्राईज ती चौकशी व्हावी, तपासणी व्हावी, एवढं आमचं म्हणणं आहे. तपासायला काय विरोध नाही.
संभाजीराजेंनी म्हटलंय की जरांगे पाटलांची माघार ही अ, मविआच्या फायद्यासाठी आहे.
बघा, संभाजी महाराज ते स्वतः निवडणुकीत उभे आहेत का मला माहिती नाही.
त्यांचा पक्ष उभा.
हां, तर ते आता त्यांचा पक्ष उभा आहे तर ते कोणावर काय आरोप करू शकतात तो त्यांचा भाग आहे. त्याच्यामुळे मला आता त्याच्यावर जरांगे पाटील साहेबांच्या याच्यावर काही वक्तव्य करणं काही बरोबर नाही.
हो, महाविकास आघाडी एक एकजुटीने कार्य करताय असं तुम्हाला वाटतं का या सर्व रणधुमाळीत प्रचाराच्या?
बघा, आमचा प्रयत्न आहे आणि त्याच्यात आम्हाला मला ऐकायला आहे नव्याण्णव टक्के.
जसं
पण महायुतीमध्ये तुम्हाला त्यांचा जाहीरनामासुद्धा वेगळा वेगळा येतो आहे, त्यांच्या गॅरंटीज वेगळ्या वेगळ्या येतात आहे, त्यांचे कार्यकर्ते वेगळे वेगळे काम करतात आहेत. आम्ही जाहीरनामा एकत्रित के- जाहीर केला, आम्ही गॅरंटी एकत्रित जाहीर केली आणि
जसं या स्थानिक मत.